नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आयुष्यात अनेकदा अशी वेळ येते जेव्हा आपल्याला वाटतं की समोरच्या व्यक्तीने आपलं म्हणणं ऐकावं, आपल्याला समजून घ्यावं. पण होतं काय, आपण आपलं म्हणणं मांडायला जातो आणि त्याचं रूपांतर मोठ्या वादात होतं. कोणालाही न दुखवता, न भांडता तुमची प्रत्येक गोष्ट समोरच्या व्यक्तीला मान्य करायला लावणे हे जर तुम्हाला जमलं तर विचार करा, तुमचं आयुष्य किती सोपं होईल. आज आपण याच गुपित कलेबद्दल बोलणार आहोत, जिच्या मदतीने तुम्ही कोणत्याही वादाशिवाय समोरच्याच्या मनावर राज्य करू शकता. कल्पना करा, तुम्ही ऑफिसमध्ये आहात किंवा घरात एखाद्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत आहात. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जे सांगताय ते शंभर टक्के बरोबर आहे, पण समोरची व्यक्ती तुमचा एक शब्दही ऐकून घ्यायला तयार नाही. उलट तुमच्या प्रत्येक वाक्याला ती विरोध करते. अशा वेळी आपलं काय होतं, आपला संयम सुटतो, आपण आवाज चढवतो, हातवारे करतो आणि शेवटी त्या चर्चेचं रूपांतर एका मोठ्या भांडणात होतं. मग काय मिळतं आपल्याला? ती गोष्ट तर मान्य होत नाहीच, पण समोरच्याच्या नजरेतील आपली प्रतिमा मात्र नक्कीच खराब होते. रात्री झोपताना मनात तोच विचार सलत राहतो की मी त्याला कसं समजावू, हे भांडण टाळता आलं असतं का? कदाचित तुम्हाला वाटत असेल की कोणाचं तरी मत बदलण्यासाठी तुम्हाला खूप हुशार असावं लागेल किंवा खूप जोरात बोलावं लागेल, पण वास्तव याच्या अगदी उलट आहे. हे कोणतंही जादूटोणा किंवा हवेतल्या गप्पा नाहीत, तर हे आहे मानवी मनाचं सखोलशास्त्र. मानवी मन हे एका विशिष्ट पद्धतीने काम करतं. जसा प्रत्येक कुलपाला एक विशिष्ट आकडा किंवा चावी लागते, तसंच समोरच्याच्या मनाची कवाड उघडण्यासाठी शब्दांचा एक विशिष्ट ओघ लागतो. जर तुम्हाला ती सायकोलॉजी समजली तर तुम्ही जगातल्या सर्वात हट्टी आणि रागीट माणसालाही तुमच्या शब्दांनी शांत करू शकता आणि त्याला तुमची गोष्ट मानायला भाग पाडू शकता. हा व्हिडिओ पूर्ण होईपर्यंत तुमची लोकांशी संवाद साधण्याची पद्धत कायमची बदललेली असेल. चला तर मग या विना संघर्ष जग जिंकण्याच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण या प्रवासाची पहिली पायरी चढणार आहोत. जेव्हा संवाद सुरू होतो तेव्हा शब्दांपेक्षा जास्त काहीतरी महत्वाचं असतं, जे आपण अनेकदा विसरतो. समोरच्याला काय हवंय हे समजून घेतल्याशिवाय तुम्ही त्याला तुमचं काय हवंय हे कधीच सांगू शकणार नाही. याच गूढ प्रश्नाचं उत्तर दडले आपल्या पहिल्या महत्त्वाच्या सूत्रात, ज्याला आपण म्हणतो परिस्थिती समजून घेणे. माणसाला वाचायला शिकणे हा कोणत्याही नात्याचा पाया आहे. समोरची व्यक्ती सध्या कोणत्या मनस्थितीत आहे, ती रागात आहे, घाबरलेली आहे की तिला असुरक्षित वाटते. जोपर्यंत तुम्ही हे ओळखत नाही तोपर्यंत तुमचे शब्द केवळ हवेतले बाण ठरते. समजा एखादा माणूस आधीच खूप दडपणाखाली आहे आणि तुम्ही त्याला जाऊन एखादं कडू सत्य सांगितलं तर तो ते सत्य स्वीकारण्याऐवजी तुमच्यावरच चिडेल, कारण भीतीमध्ये असलेला माणूस सत्य बघू शकत नाही, तो फक्त स्वतःचा बचाव बघतो. अशा वेळी सत्यापेक्षा महत्वाचं असतं ते म्हणजे समोरच्याला दिलेला धीर. जर कोणी गर्विष्ठ असेल तर त्याच्या अहंकाराला आधी थोडा सन्मान द्यावा लागतो. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, पण लक्षात ठेवा, जोपर्यंत समोरचा माणूस मनाचा दरवाजा उघडत नाही तोपर्यंत तुमचे विचार आत प्रवेश करू शकत नाही. परिस्थिती समजून घेणे म्हणजे समोरच्याच्या चपलेत पाय घालून चालण्यासारखं आहे. जेव्हा तुम्हाला त्याच्या वेदना किंवा त्याचे विचार समजतात तेव्हा तुमचं बोलणं हे टीका न ठरता एक उपाय ठरतं. हे कौशल्य ज्याला जमलं तो निम्म युद्ध तिथे जिंकतो. आता तुम्ही विचार करत असाल की परिस्थिती तर समजली, पण मग समोरच्याकडून काम कसं करून घ्यायचं?
आपली गोष्ट त्याच्या गळी कशी उतरवायची? याच प्रश्नाचं उत्तर आपल्या पुढच्या टप्प्यात दडलेलं आहे, जिथे आपण शिकणार आहोत की शब्दांचा वापर शस्त्रासारखा न करता फुलासारखा कसा करायचा. मानवी स्वभाव हा खूप विचित्र आहे. कोणालाही झुकणे किंवा कोणाचे आदेश ऐकणे आवडत नाही. जेव्हा आपण म्हणतो की तुला हे करावंच लागेल, तेव्हा समोरच्याच्या मेंदूत विरोधाची एक लाट निर्माण होते. त्याला वाटतं की त्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाते. मग तो कामापेक्षा आपल्या अहंकारासाठी त्या गोष्टीला नकार देतो. या उलट आपली गोष्ट मांडण्याची एक अशी पद्धत आहे जिथे समोरच्याला वाटतं की हा निर्णय त्याचा स्वतःचा आहे. आपली गोष्ट कधीही आदेशासारखी न मांडता ती एका सुचवलेल्या पर्यायासारखी ठेवावी. जर आपण असं केलं तर तुला काय वाटतं किंवा माझ्या मनात एक विचार आला, त्याबद्दल तुझं मत हवं होतं, अशा वाक्यामुळे समोरच्याला सन्मान मिळतो. त्याला वाटतं की तुम्ही त्याच्या मताला किंमत देताय. जेव्हा एखाद्या व्यक्तीला वाटतं की तो निर्णयाचा भाग आहे, तेव्हा तो ती गोष्ट पूर्ण जबाबदारीने करतो. हा आदेश न देता सूचना देण्याची कला कोणत्याही लीडरसाठी किंवा पालकांसाठी सर्वात मोठी संपत्ती आहे. तुम्ही तुमची गोष्ट दुसऱ्याच्या तोंडून वदवून घेता तेव्हा वाद व्हायची शक्यता शून्य होते आणि सहकार्याची भावना शंभर टक्के वाढते. हे तंत्र नात्यात गोडवा टिकून ठेवतं आणि तुमचं कामही पूर्ण करून घेतं. पण मित्रांनो, कितीही प्रयत्न केले तरी कधी कधी वाद समोर उभे टाकतातच. मग अशा वेळी काय करायचं? रागाने उत्तर द्यायचं की माघार घ्यायची? पुढची गोष्ट तुम्हाला सांगेल की कसं प्रत्येक वादाला युद्ध न बनवता तुम्ही तुमची शांतता टिकून ठेवू शकता. अनेकदा आपल्याला वाटतं की जर आपण वादात शेवटचा शब्द बोललो तर आपण जिंकलो, पण सायकोलॉजी सांगते की तर्काने जिंकलेला वाद अनेकदा नातं कायमचं हरवून जातो. समोरचा माणूस जेव्हा खूप जास्त भावनांच्या आहारी गेलेला असतो तेव्हा तुम्ही कितीही लॉजिक लावलं तरी त्याला ते समजणार नाही. अशा वेळी शांत राहणं ही तुमची हार नसते, तर ती तुमची रणनीती असते. रागाच्या भरात माणूस जे बोलतो ते त्याचे विचार नसून त्याच्या जखमांचा आवाज असतो. अशा वेळी प्रत्येक वादाला अंतिम युद्ध बनवू नका. काही गोष्टी काळानुसार सोडून द्यायच्या असतात. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तुम्ही समोरच्याच्या रागाचं इंधन काढून घेता. हा राग हा आगीसारखा असतो. त्याला प्रतिवादाचं इंधन मिळालं नाही की तो आपोआप विझतो. आपण योग्य आहोत हे सिद्ध करण्यासाठी प्रत्येक वेळी लढण्याची गरज नसते. शांतता ही इतकी प्रभावी असते की ते समोरच्याला विचार करायला भाग पाडते. संयम बाळगून तुम्ही फक्त वाद टाळत नाही तर स्वतःचं मानसिक आरोग्यही जपतात. लक्षात ठेवा, प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्यांवर दगड मारला तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. वादावर मात करणं तर आपण शिकलो, पण समाजात वावरताना आपले एक वजन असलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. पण हे वजन नक्की येतं कुठून? आपण खूप शक्तिशाली आहोत हे जगाला कसं कळेल? याचं उत्तर आहे की आपली शक्ती कधीच ओरडून सांगायची नसते. खऱ्या शक्तीचं प्रदर्शन हे शांततेत असतं. जंगलात सिंह जेव्हा चालतो तेव्हा तो ओरडत नाही की मी राजा आहे. त्याची चालच त्याचा दरारा सांगते. तसेच तुमचे शब्द वाढवण्यापेक्षा तुमचे कर्तृत्व आणि परिणाम वाढवा. लोक तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या निकालांना जास्त किंमत देतात. जर तुम्ही सारखं सांगत राहिलात की मी हे करू शकतो तर लोक तुमच्यावर संशय घेतील. पण जर तुम्ही शांत राहून ते काम करून दाखवलं तर लोक थक्क होतील. शक्ती दाखवू नका, ती जाणू द्या.
जेव्हा तुम्ही कमी बोलता आणि जास्त कृती करता, तेव्हा लोकांमध्ये तुमच्याबद्दल एक अनामिक आदर आणि धाक निर्माण होतो. तुमची उपस्थितीच इतके प्रभावशाली ठेवा की समोरच्याला तुमच्याशी भांडायची हिंमतच होणार नाही. हे करण्यासाठी स्वतःच्या कौशल्यावर काम करा. स्वतःला इतकं सक्षम बनवा की तुमचं असणंच लोकांवर प्रभाव पाडेल. ही शांत शक्ती ओरडणाऱ्या शक्तीपेक्षा हजार पटीने जास्त प्रभावी असते. हे सगळं ऐकायला खूप चांगलं वाटतंय, पण हे सगळं नक्की वापरायचं कधी? संवाद साधण्याची किंवा एखादी महत्वाची गोष्ट बोलण्याची एक योग्य वेळ असते. ती वेळ कशी ओळखायची आणि त्याचं महत्त्व काय, हे आपण आता जाणून घेऊया. चाणक्य नीती आणि सायकॉलॉजी दोन्ही सांगतात की सत्य कितीही खरं असलं तरी ते चुकीच्या वेळी सांगितलं तर ते विषासारखं काम करतं. योग्य वेळेची वाट पाहणे ही एक तपस्या आहे. कधी कधी समोरची व्यक्ती खूप आनंदी असते किंवा खूप दुःखी असते. अशा वेळी महत्वाचे निर्णय किंवा गंभीर गोष्टी बोलू नयेत. लोहा गरम असल्यावर घाव घालावा असं म्हणतात, पण मानवी नात्यात लोहा शांत आणि स्थिर असताना संवाद साधला तर तो जास्त काळ टिकतो. आपण जे बोलतो त्यापेक्षा ते कधी बोलतो यावर त्याचं यश अवलंबून असतं. घाईत घेतलेले निर्णय आणि घाईत बोललेले शब्द अनेकदा पश्चातापाला कारणीभूत ठरतात. संयम राखा. परिस्थिती तुमच्या बाजूने होण्याची वाट पहा. जेव्हा समोरचा माणूस ऐकण्याच्या मनस्थितीत असेल तेव्हा तुमचं म्हणणं मांडा. यामुळे तुमचं बोलणं ऐकलंही जाईल आणि त्यावर अंमलबजावणीही होईल. वेळ ही जगातील सर्वात मोठी शक्ती आहे. तिच्याशी जुळवून घ्यायला शिका. कधी कधी आपण समोरच्याला एवढं निरुत्तर करतो की त्याला तोंड दाखवायला जागा उरत नाही. पण हे करणं सुरक्षित आहे का? पुढचा मुद्दा तुम्हाला सांगेल की कोणालाही पूर्णपणे संपवणे हे तुमच्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. जेव्हा तुम्ही एखाद्या माणसाला पूर्णपणे कोपऱ्यात ढकलून देता तेव्हा त्याच्याकडे गमावण्यासारखं काहीच उरत नाही. अशा वेळी तो विवेक सोडून देतो आणि अत्यंत हिंसक आणि धोकादायक बनू शकतो. सायकोलॉजीनुसार प्रत्येक माणसाला स्वतःचा आत्मसन्मान प्रिय असतो. जर तुम्ही त्याला हरवत असाल तर त्याला सन्मानजनक माघार घेण्याची संधी द्या. त्याला असं वाटू द्या की तो हरला नाही, तर त्याने समजूतदारपणा दाखवला आहे. जेव्हा तुम्ही समोरच्याचा अहंकार जपून त्याला बाजूला व्हायची वाट करून देता तेव्हा तो तुमचा कायमचा ऋणी बनतो. कोणालाही अपमानित करून जिंकण्यापेक्षा त्याला सन्मान देऊन आपलंसं करणं ही खरी मुत्सद्देगिरी आहे. भीतीपोटी दिलेला मान हा तात्पुरता असतो, पण आदराने मिळालेलं स्थान हे कायमस्वरूपी असतं. म्हणून समोरच्याला आपली चूक सुधारण्याची आणि सन्मानाने मागे हटण्याची संधी नेहमी द्या. या सर्व प्रवासात एक गोष्ट महत्वाची आहे, जिच्याशिवाय यापैकी एकही नीती तुम्ही वापरू शकणार नाही. ती गोष्ट म्हणजे तुमचं स्वतःचं मन. स्वतःवर नियंत्रण कसं मिळवायचं हेच आपल्या शेवटच्या आणि सर्वात महत्वाच्या मुद्द्याचे सार आहे. या जगातील सर्वात मोठा विजय म्हणजे स्वतःवर मिळवलेला विजय. ज्याचा स्वतःच्या रागावर आणि जिभेवर ताबा नाही तो जगाला काय जिंकणार? स्वतःला शांत ठेवणे हीच आयुष्यातील सर्वात मोठी चाल आहे. जेव्हा बाहेर वादळ असतं तेव्हा जो वृक्ष शांत राहतो तोच टिकतो. शांतता तुम्हाला विचार करायला वेळ देते, परिस्थितीचं विश्लेषण करण्याची ताकद देते. जर कोणी तुम्हाला उचकवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही लगेच प्रतिक्रिया दिली तर तुम्ही त्याच्या हातातील बाहुलं बनतात. पण जर तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही ते खेळाचे मालक बनता. शांत राहून तुम्ही तुमची शक्ती वाचवता आणि योग्य वेळी तिचा वापर करता. शांतता म्हणजे दुर्बलता नाही, तर शांतता म्हणजे प्रचंड आत्मबळ आहे. जो माणूस स्वतःला शांत ठेवू शकतो तो कोणत्याही संकटावर मात करू शकतो आणि कोणत्याही माणसाला आपल्या विचारांकडे वळवू शकतो. आयुष्य हे शब्दांचा खेळ नाही, तर ते भावनांचं आणि जाणीवाचं एक सुंदर विणलेलं जाळं आहे. आज आपण जे सात मंत्र पाहिले ते फक्त ऐकण्यासाठी नाहीत, तर ते जगण्यासाठी आहेत. कोणाशी न भांडता आपली गोष्ट मान्य करून घेणे ही एक कला आहे आणि तुम्ही ती आजपासूनच अंमलात आणू शकता. लक्षात ठेवा, प्रेम आणि सन्मान या दोन्ही गोष्टी अशा आहेत याने जगातील सर्वात कठीण हृदयही वितळवता येतं. तुमच्या शब्दात ती माया असू दे, तुमच्या विचारांत ती स्पष्टता असू दे आणि तुमच्या वागण्यात तो संयम असू दे. मला खात्री आहे की ही नीती वापरून तुम्ही फक्त यशस्वी होणार नाही, तर तुम्ही एक उत्तम माणूस म्हणून सर्वांच्या परिचयाचे व्हाल. हा प्रवास सोपा नसेल, पण तो नक्कीच आनंदी असेल. स्वतःवर विश्वास ठेवा आणि शांततेच्या मार्गाने क्रांती घडवा. धन्यवाद.